नमस्कार, चंद्रा foodie किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे खमंग ढोकळा. तर तुम्ही घरच्या घरी असा खमंग ढोकळा बनवा. त्याच्यासाठी मी रात्री ही चणा डाळ भिजवून ठेवली आहे. एक वाटी तांदूळ. तर ही भिजलेली चणा डाळ आपण वाटून घेऊया. आता हे भिजलेले तांदूळ, आलाचा तुकडा, एक हिरवी मिरची आणि पाणी घालूया थोडं आणि हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ वाटून झालेले आहे. आता मी हे 4 तासासाठी असं झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे. एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे गॅसवर. त्याच्यामध्ये अशी जाळी टाकायची आहे आणि हे पाणी उकळू द्यायचं आहे. 4 तासानंतर आपण झाकण खोलूया. त्याच्यात थोडंसं मीठ, साखर, हळद आणि 1 चमचा तेल. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थोडासा हिंग आणि आपण थोडा लिंबू पिळूया त्याच्यात आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण इनो टाकूया. इनो टाकल्यानंतर सारखं हलवत राहायचं आहे. हे बघा, बॅटर कसं छान फुललेलं आहे.
आता मी एका भांड्याला तेल लावून घेणार आहे. हे बघा, असं पूर्ण साईडने तेल लावायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर आता मी या भांड्यामध्ये ओतते. आणि हे आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. हे बॅटर आता तयार आहे. आपण हे आता वाफवायला ठेवूया. या पाण्याला उकळी आलेली आहे. या उकळत्या पाण्यातच आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. आता मी झाकण लावते.
कोण?
ढोकळा झालेला आहे. हे बघा, त्याला चिटकत नाही. अगदी 10 मिनिटात ढोकळा शिजवलेला आहे. आता आपण ढोकळ्यासाठी फोडणीची तयारी करूया. त्याच्यासाठी तेल, मोहरी, मोहरी तडतडली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण ह्या कट केलेल्या मिरच्या घालूया. कढीपत्ता, आता आपण तेलामध्ये पाणी घालूया. त्याच्यामध्ये ही 1 वाटी साखर, हे पहा, आपली फोडणी तयार आहे. ही आपण ढोकळ्यावर घालायची. प्लेटमध्ये ढोकळा काढलेला आहे. तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. अशा प्रकारे हा ढोकळा कापलेला आहे. आता मी ही बनवलेली त्याच्यावर फोडणी घालणार आहे. अशी चमच्याने घालायची. आता मी थोडीशी कोथिंबीर घालते वरती. तर असा खमंग जाळीदार लुसलुशीत ढोकळा तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.